आपल्या सहजसाध्य बोलीभाषेत मार्मिक तसेच धार्मिक ग शब्दगुंफण करून रसिकांच्या मनाचा ठाव घेणारे श्री रामनाथ कोळी हे संपूर्ण महाराष्ट्राला संवेदनशील कवी गीतकार म्हणून परिचित आहेत. मोजक्या शब्दात आपल्या भावना व्यक्त करण्याची त्यांची हातोटी आहे. त्यांची गीते अनेक दिग्गज गायकांनी गायली आहेत. पत्रकारितेत तीस वर्षांहून अधिक काळ कार्यरत असणाऱ्या श्री रामनाथ कोळी यांची शासन प्रशासन बातमीपत्र उपसंपादकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संपादक श्री निलेश यशवंत अनभवणे यांनी सदर नियुक्ती केली आहे. समाज प्रबोधनासाठी समाजातील प्रत्येक स्तर महत्त्वाचा आहे, त्यात पत्रकारांची भूमिका खूप महत्त्वाची असते, असे श्री रामनाथ कोळी यांनी सांगितले. त्यासाठी त्यांनी संपादक श्री निलेश अनभवणे यांचे आभार मानले. शासन प्रशासन बातमीपत्र वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. शासन प्रशासन बातमीपत्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.